हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळ सकाळी मस्त अशा सुंदर अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे. उंबरठ्याजवळ पाणी वगैरे टाकून झाल्यानंतर कुलदेवतेला हळदी कुंकू लावून झालेला आहे. नमस्कार करून बाहेर आता बाल्कनी वगैरे उघडून घेतलेली आहे. आज जरा थोडं निवांतच उठणं झालेलं होतं, म्हणजे सव्वा पाच नंतर जे आहे ते उठलेली होती, कारण एकटे वेदूचाच टिफिन वगैरे होता, त्यामुळे स्वयंपाकाचा इतका जास्त काही लोड नव्हता. तिचं कसं एकटीचं असलं म्हणजे पटकन ती जे सांगेल ते काहीतरी तिला बनवून द्यायचं, तर एकटीच्यासाठी इतका जास्त वेळ काही लागत नाही. तर मग स्वतःचं सगळं आवरून जवळजवळ हे साडेपाच नंतर म्हणजे पावणे सहाचं टायमिंग आहे वाटतं. तर सकाळी लवकर उठण्याचं कारण म्हणजे तुळशीला दिवा वगैरे लावून झाली, आपली पूजा वगैरे व्यवस्थित झाली की मग कसं उजेड पडल्यानंतर तुळशीला दिवा लावायला मला तरी इतकं योग्य नाही वाटत, म्हणून त्यासाठी सकाळी जरा लवकर आवरून मग मी तुळशीचं वगैरे दिवा वगैरे जे लावणं पूजा आहे ती उरकवून घेत असते सकाळी. पूजा तर नंतर करू शकते, पण मग दिवा वगैरे नंतर जास्त उजेड पडल्यावर मग मी लावत नाही, जर एखाद्या वेळेस राहून गेलं तर. आणि सकाळी जरा लवकर उठलं ना तर फ्रेश पण वाटतं आणि आपलं जे रुटीन आहे ना ते जरा सुरळीत आणि व्यवस्थित होऊन जातं. त्यामुळे मग सहसा करून मी प्रयत्न करतच असते की रात्री ठरवूनच घेते की सकाळी आपल्याला या टायमिंगला उठायचंच आहे. आणि गुरुवार असला की मग बरीचशी कामं जी आहेत ती जास्त राहतात. गुरुवारचा दिवस म्हटला म्हणजे जरा स्पेशलच होऊन जातो, तर त्यासाठी मग गुरुवारच्या दिवशी थोडं धावपळच होऊन जाते. तर उशिरा जर उठायला झालं तर मग बराचसा उशीर बऱ्याच कामांना होऊन जातो. परत देवांचं भरपूर सारं आवरायचं असतं, देवांचं भांडी वगैरे सगळी जी असतात ना ती स्वच्छ करून घ्यायची असतात, कळस वगैरे तो पण घासून वगैरे घ्यायचा असतो. तर त्यामुळे मग सकाळी जे आहे ते लवकर जर सुरुवात केली तर जरा कामं जी आहेत ती व्यवस्थित होऊन जातात मग. तर सकाळ सकाळी मस्त असा चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर मग मंदिरात जाऊन आली, मस्त भोलेबाबांचं दर्शन वगैरे घेतलं आणि कामांना म्हटलं सुरुवात जर केली तर मग दिवस जो आहे तो आपला खूप छान आणि मस्त असा जाईल. तर सकाळ सकाळी मस्त छान असं दर्शन झालेलं होतं. त्यानंतर आज वेदू आणि सिद्धी यांना सोडण्यासाठी मला जायचं होतं आणि इतका जोराचा पाऊस चालू झाला सकाळी सातला, तर काय सांगू. आणि तिकडनं आली ना तोपर्यंत पावसाचा थेंबही नव्हता, मस्त ऊन पडलेलं होतं. तर असंच नेहमी होतं, जर जायला निघाली ना बाहेर कुठं.
की खूप जोराचा पाऊस येतो आणि मी जशी घरी आली ना तोपर्यंत मस्त छान असं ऊन वगैरे बाहेर जे होतं ते पडलेलं होतं. असं ऊन आणि पाऊस हे तर आता चालूच राहणार आहे. कधी वाटतं मस्त छान ऊन वगैरे पडलेलं आहे, काही धुवायला वगैरे आपण काढलं ना तर नेमका मग पावसाची सुरुवात जी आहे ती होऊन जाते. कामांच्या ह्याच्यामध्ये दिवस जो आहे तो कुठे उगवतो आणि कुठे निघून जातो तर काहीच कळत नाही. कारण सकाळी उठून आपली कामं वगैरे आवरा, दहापर्यंत तर मला सगळी कामं जी आहेत ती आवरून घ्यावी लागतात. कारण दहानंतर मी बिझी जर झाली तर दहाला सिद्धीला वगैरे घेऊन आली ना साडेबारापर्यंत त्या दोघींच्या मागेच फिरावं लागतं. कारण साडेदहाला ती घरी येते क्लासवरून, लगेच तिला साडे अकरा किंवा सव्वा अकरापर्यंत स्कूलमध्ये घेऊन जाणं, परत तिकडनं वेदूला घेऊन मग मी डायरेक्ट सव्वा बाराला तिची स्कूल सुटते तर साडेबाराला मग घरी येते. त्यानंतर मग एडिटिंग वगैरे करा हे ते, तर तो मधला जो पिरियड आहे ना दहा ते साडेबारा तो अगदी म्हणजे फि बाहेरच निघून जातो. तर शक्यतोवर मी दिवसभरात प्रयत्न करत असते की दहापर्यंत जी सगळी टोटल जी कामं आहेत ना ती आवरून घेण्याचाच माझा प्रयत्न असतो की जेणेकरून दुपारचा जो वेळ आहे तो आपल्याला व्यवस्थित असं भेटायला पाहिजे. तर त्यामुळे मी काय करते आहे की आपल्या व्हिडिओचा जो टायमिंग आहे तो कुठला ठरवावा हेच मला म्हणजे ते ठरवण्यासाठी खूप हे होत आहे की कुठला टायमिंग ठेवू की ज्या टायमिंगला कधी कधी असं वाटतं अकराचा टायमिंग ठेवू, कारण कसं अकरापर्यंत बऱ्याच ताईंचं आवरून झालेले असतात कामं, तर फ्री असतात, किंवा बारा बाराला पण मला तरी वाटतं की बऱ्याचशा ताईंची कामं जी आहेत ती झालेली असतात. म्हणजे जेणेकरून तुम्हीही ज्यावेळेस फ्री असाल किंवा माझंही व्यवस्थित काम झालेलं असं असेल तर असा एखादा फिक्स टायमिंग मी व्हिडिओचा ठेवू असा विचार चालू आहे. पण बघू आता, प्रयत्न तर करणार आहे की लवकरात लवकर जो टायमिंग आहे तो फिक्स करते व्हिडिओचा असं. तर लवकरचा जर मी टायमिंग ठेवला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटेल असं मग मला करावं लागेल. तर तेच मी ठरवत आहे की एक दिवस पूर्ण आपला व्हिडिओ जो आहे तो तयार करून ठेवायचा, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला फक्त व्हिडिओ जो आहे तो अपलोड करायचं काम राहील मग. तर तसंच काही चालू आहे आता, तेच ठरवायचं आहे. कारण घरात पण आता बरंच म्हणजे मुलांमध्ये वेळ कुठे जातो तर काहीच कळत नाही. म्हणून आज आता हा जो व्हिडिओ ज्या टायमिंगला येईल तोच टायमिंग आपला जो आहे तो व्हिडिओचा फिक्स राहील. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फिक्स जे टायमिंग आहे आपल्या व्हिडिओचं ते सांगेलच. तर आज गुरुवार असल्यामुळे तर बघा हळदीचं लेपन म्हणजे सर्वात महत्त्वाचं काम. मी घरातलं सगळं झाडून वगैरे घेतलेलं होतं आणि बाहेरचं मस्त उंबरठा वगैरे स्वच्छ झाडून पुसून घेतलेला होता, बाहेर पण सगळं आवरून घेतलेलं होतं आणि मस्त असं छान जे आहे ते हळदीचं लेपन केलेलं होतं. आज मला रांगोळीच्या ठिकाणी पण अशा पद्धतीने हळदीने जे होतं ना ते करून घ्यायचं होतं, म्हणजे त्याच्यावरनं रांगोळी खूप छान वाटते. तर त्यामुळे म्हटलं चला उंबरठ्यावरनं हातानेच लेपन जे आहे ते व्यवस्थित बसतं, चमच्याने बसत नाही व्यवस्थित.
बऱ्याचदा ट्राय केलेला आहे आणि हाताने केलेलं चांगलं असतं असं म्हणतात, म्हणून मग उंबरठ्यावर मी हातानेच जे आहे ते लेपन सगळं पसरवून घेते. आणि बाहेर चमच्याने मस्त व्यवस्थित असं लेपन जे होतं ते पसरलं गेलेलं होतं, लादीवरती छान बसतं ते लेपन. तर आता ते सुकेपर्यंत आता कळस वगैरे जे होता देवघरातला, काही दिवा वगैरे बाकीचे साहित्य, देवांची प्लेट, ते सगळं मला आज जे होतं ते संपूर्ण स्वच्छ करून घ्यायचं होतं. आणि कळसातलं पाणी जे होतं ते झाडांना टाकलं आणि कळस पण म्हटलं घासून वगैरे भरून घेते, कारण गुरुवार होता तर पितांबरीने मी कळस जो होता तो घासून घेतलेला होता. आणि एकदा पितांबरीने घासून झाला ना की त्यावरती एकतर डेटॉल नाहीतर मग आपल्या भांड्यांचा साबण वगैरे असतो ना, तर त्याच्याने जर का एक हात फिरवला ना तर मग तांब्या पितळेची भांडी जी आहेत ना ती थोडे दोन तीन दिवस म्हणजे लवकर खराब नाही होत. तर एक हात त्यांचा फिरवून घेतला तर छान राहतात. तर असं कळस वगैरे दिवा जे आहे ते घासून झालेलं होतं. त्यानंतर कपड्यांचं वगैरे जे होतं ते सगळं घरातलं मी आवरून घेतलेलं होतं. मग म्हणजे एकदाची पूजेला लागली की मग घरातली कामं झालेली असली की कसं जरा रिलॅक्स वाटतं. तर घरातली कामं सगळी झालेली होती. आता उंबरठा पुजून घेत आहे. पावसामुळे हळदीचं लेपन सुकायला जरा वेळ लागतो, मग फॅन वगैरे लावावा लागतो. जरा फास्ट फॅन करून दिला ना तर मग लवकर सुकतं. तर सध्या सण वार वगैरे जे आहेत ना ते एवढे येत नाही, कारण पाडव्यानंतर सण जे आहेत ते जरा कमीच होऊन जातात. गुढीपाडवा झाला की मग फक्त अक्षयतृतीया वगैरे येते, ते पण काही लोकं करतात साजरी, काही लोकं नाही करत. तर मग सणवार आता इतकेमध्ये येत नाही. आता पोळ्यानंतर जे आहेत ते आपले सगळे सण जे आहेत ते चालू होऊन जातील. तर सणवार एकदाचे चालू झाले की घरात कसं छान वातावरण आणि जरा वेगळा उत्साह असतो. तर अशा वेळेस मग सणवार तर नाही आहेत, तर गुरुवार वगैरे हे जे वार आहेत ना यावेळेस अशा पद्धतीने पूजा वगैरे केली ना तर जरा म्हणजे फ्रेश वातावरण वाटतं. तर त्यामुळे गुरुवारी मंगळवारी हे जे वार आहेत ना, पौर्णिमा वगैरे आली ना की मग अशा पद्धतीने आपण पूजा वगैरे जी आहे ती जर करून घेतली तर मग जरा वातावरण खूप फ्रेश असं आपल्याला वाटत असतं. तर मस्त छान असं दोघी बाजूला स्वस्तिक वगैरे काढून घेतलेलं होतं आणि मस्त अशी रांगोळी वगैरे काढून घेतलेली होती. तर बाहेरचं लेपन जरा सुकलेलं नव्हतं, त्यामुळे मग मी नंतर रांगोळी काढली सुकल्यानंतर उंबरठ्याच्या बाजूची. अगोदर स्वस्तिक वगैरे काढून घेतलेले होते. आज इतकं छान वाटत होतं ना ही रांगोळी काढून, खूप फ्रेश आणि मस्त वाटत होतं. आणि रांगोळीमध्ये तर लाल, पिवळा, हिरवा हे रंग ना मला खूप आवडतात. आणि पण माझ्याकडे लाल रंग जो आहे तो संपलेला आहे, बघू आणते, त्याऐवजी मी ऑरेंज कलर जो आहे तो आता सध्या यूज करत आहे, तरी तो पण खूप छान वाटतो. डार्क कलरची रांगोळी जर काढली ना मस्त वाटते. तर आज गुरुवार असल्यामुळे स्वामींचा जो अभिषेक होता तो करून घेतलेला आहे. मस्त छान दुधाने अभिषेक केला, नंतर मग पाण्याने करून घेतलेला आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला जप करायचा असतो. आणि नित्यसेवा म्हटली तर मग गुरुवारपासून जर सुरुवात केली ना तर गुरुचरित्र सारामृत जे पुस्तक आहे ना त्यातले तीन तीन अध्याय आपल्याला रोज म्हणजे तीन अध्याय वाचायचे असतात. तर पुढच्या गुरुवारपर्यंत आपलं जे एकवीस अध्याय असतात त्याच्यामध्ये ते पूर्ण संपूर्ण पुढच्या गुरुवार येईपर्यंत पूर्ण झालेले असतात. परत गुरुवार आला की मग पहिल्या गुरुवारपासून नित्यसेवेला आपण सुरुवात करू शकतो. आणि माळ जप जे आहे ते एक माळ जप मी करत असते. अकरा माळी जप जे आहे ते नित्यसेवेच्या याच्यामध्ये दिलेलं आहे, पण तेवढं माझ्याच्याने काही होत नाही, मग मी एकच माळ जी आहे ती जपत असते. तर हळूहळूमध्ये सुरुवात केलेली होती, पण तेवढं काही होत नाही, मग मी एकच माळ जी जप आहे ती करत असते. व बघू हळूहळू वाढवण्याचा प्रयत्न चालू आहे, पण जमलं तर ठिकाणी, ज्यांच्याने नाही होत त्यांनी एक माळ जरी केली ना तरी पण चालते. आणि ते जे आपलं नित्यसेवाचे जे पुस्तक आहे ना त्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे की आपण कुठली कुठल्या दिवशी कुठली सेवा करायची काय, तर त्यानुसार ज्यांची म्हणजे सेवा जास्त करण्याची इच्छा आहे ते करू शकतात. त्याच्यात सगळं काही दिलेलं आहे, त्या बुकमध्ये आपल्याला सगळं भेटून जातं. तर थोडी का होईना सेवा रोज थोडीफार जरी झाली ना तरी पण काही हरकत नाही, जेवढी होईल तेवढी मात्र आपण करण्याचा प्रयत्न जो आहे तो करत राहायचं. तर अशा पद्धतीने मी तर स्वामीचरित्र सारामृतातले तीनच अध्याय रोज जे आहे ते तीन अध्याय पठण करत असते आणि एक माळ स्वामी समर्थ माळ आणि श्रीसुक्तम श्रीसुक्तम रोज वाचून घेते आणि कालभैरवाष्टकम स्तोत्रम हे जे मंत्र आहेत ते रोज वाचत असते. तर ज्यांच्याने श्रीसुक्तम वगैरे वाचायला वगैरे बसणं होत नाही तर ते मोबाईलला लावून आपण ऐकू शकतो आणि इतकं छान आणि सोपं आहे ना, तर मुलांचंसुद्धा म्हणजे आता बऱ्यापैकी मी घरामध्ये लावत असते ना तर सिद्धी आणि वेदून त्यांचं पण श्रीसुक्तम जे आहे ते पाठ झाल्यासारखंच आहे. मोबाईलला लावलं ना की ते आपोआपच म्हणजे पाठ झालेलं आहे त्यांचं, ते बोलत असतात. तर घरामध्ये आपण नाहीच वेळ मिळाला तर मोबाईलला लावून द्यायचं, तेवढंच म्हणजे आपलं जे नामस्मरण आहे ते होत असतं आणि चांगलं असतं श्रीसुक्तम वगैरेचं पठण केलेलं त्यामुळे. तर असो आजची देवपूजा वगैरे जी आहे ती मस्त छान अशी झालेली होती, ती तुम्हाला दाखवलेली आहे. त्यानंतर मग गुरुवारचा दिवस होता, मग एकतर स्वामींसाठी बेसनाचा किंवा पिवळ्या रंगाचा काहीतरी पदार्थ जो आहे तो बनवत असते. तर आज मग म्हटलं काय बनवू, तर ढोकळा जो आहे तो मग मी बनवलेला होता. एक तर चणा डाळीचा पण आहे आणि रंग पण त्याचा पिवळा असतो, तर त्यासाठी मग ढोकळ्याचं पिठाची तुम्हाला जी रेसिपी आहे ती अगोदर मी सांगितलेलीच होती की मी गावावरून जे आहे ते प्रीमिक्स दळून आणलेलं आहे. तर आता ते फक्त पाण्यात टाकायचं काम आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, त्याच्यामध्ये काहीच टाकायची गरज नाही, सगळं काही त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. पाणी सुरुवातीला तापवायला ठेवून द्यायचं आणि मगच हे जे पीठ आहे ते मोडायला सुरुवात करायची. प्लेटला तेल लावून घेतलेलं होतं, एक दोन वेळा टॅप करून घेतलं आणि मस्त छान पंधरा ते वीस मिनटं आपण हे वाफवण्यासाठी ठेवून देणार आहोत. फक्त पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपला मस्त छान असा ढोकळा जो आहे तो तयार होऊन जातो.
तर असो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.